साडूस नका का रे, वटके जातो मी रिक्षेत मगाशी बसला. आज आठवत आहे काय गाडी जसं बसतं असं. ते जाऊन बरं आंबसरीला जाणार लागू. चला मित्र, थंडा पंडा खपला. आता जी सामान बामान घ्यायचं ते पहिला घ्या जाऊन, नाही ते मग काय ती दाखवत हा. हाय मित्रांनो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आणि माझ्या भाऊ ना एक साडूस, आम्ही तिघं आंबेसरीला रिक्षा घेऊन जायचं. जराक माझं काम आहे, जराक म्हणजे काही थोडाफार मिठाचं कुठं पाणी पडलं आहे ना, तर जराक मीठ बीट आणून ठेवून जराक सामान आणायचे आहे. तर आंबेसरीला जाता रिक्षा घेऊन. तर पुढच्या दुसरा एखादा आंबेसरीला नाही काम झालं तर असं हो जायला लागलं. मी सध्या हाफ पॅन्टवर आहे, पण काय आपल्या इथं लोकलचं रांगाचं माणूस तर काही असं चालेल असं. तर आज असं जात आहे आंबेसरीला. तर पुढचा जो दृश्य आहे, आज कालसी पाणी पडायला लागलं आहे. पाणी पण एक नंबर आहे, चिखल करून टाकलं आमच्याकडनं. तली शेताला पण भरपूर पाणी पडला, नक्कीच एकदम ठकत नाही खरी गोट. तर ती पण तुम्हाला दाखवत आहे आणि जे काय ते तुम्हाला सांगत आहे पुढे काय ते. सकाळी आमचा पूर्ण पाहिजे थोडा हसत आहे ना, पाय ताट भरून जीवला आहे ना. बकऱ्याच्या भाजी आहे काय रे, पाहिजे थोडा जीवत आहे का रे ना? तू शेतावर काय खाणार? शेतावर आपली जातील तर काय खाणार असं? बकरा ना? हां, एकदा जीवला आम्ही खात नाही ना. जरा की ते बीसीचा असा काम होता ना, तर त्याच्या बकऱ्याचा एक वाटा होता, म्हणजे आमचेच पैसे काढेल ते, तर त्याचा वाटा होता. तर मग तो वाटा होता, तर मग आम्हाला आम्ही खात नाही, तर मेहनाच खात होता ना बहिणीची ना ती, तर ती बनवला ना. आमची ती बाई ना कोळी मस्त झोपत आहे. काय बाई, उठ उठ उठ, नाही उठत, मस्त पैकी झोपत आहे. नाही दोनदा आता सकाळची जीवा लागला आहे, फारच चिडके आहे. नाही भाऊस माझा आम्ही जात आता लगेच आपली येणार रिक्षा रिक्षा घेऊन आता आपल्या आंबेसरीसाठी निघू. चला तर मित्रांनो, साडूस नका का रे, वटके जातो मी रिक्षेत मगाशी बसला. आज आठवत आहे काय गाडी जसं बसतं असं. ते जाऊन बरं आंबेसरीला जाणार लागू काय कसं काय ते. यो माझे बारीक भाऊस रिक्षा चालवत आहे पाय तिला 2 दिवसात कॉलेजला झाला, 12वीला आहे तर पुण्याला. तर आता कसं 2 दिवस चालवून हे रसा ह्यो पार दिवसाचे रिक्षा काढलाच आम्ही. कोणाक एखाद महिना का दोन एक महिना चालत आमचे एकदा निस्ता काढेल नाच काढला. तर मग एकदा आता त्या पाणी चालवा दे, आम्हाला विसरा नाही पाहिजे ना त्याच्याकरता. बैला बैलीशी वाटत येत ना. पाणी तर पडलं ना, यो रोड असा ठेवायचा काय रे, रोड नाही पण त्रासच आहे ना. पक्का पाणी पडला तर मग हॉल आहे ते इकडं ना. पाणी पडला तर मित्र वातावरण कोणाक मस्त दिसेल ना. अजून तर अनेक दिस नाही, तर मग आता एकदम हिरवंगार दिसेल, एकदम खतरनाक वाला लुक दिसेल ना. आमच्याकडे ना रोडचं फार हालत आहे रे, जिमतेम मन रोड बनवायचं असा आठवला होता, पण तो अर्धा ठेवला नाही, खडं पड पाहिजे तेवढं निघेला. आता काही सांगू, ना खडी बडी तर बठ्ठाच ठेवला आहे, पण आता काय महारत हे बनवायचं काय पाणी आम्हाला उभल काय मग आता बनवायचं तर काय जमतं. खडीचे ढीग पण भटलं हा, पण इकडे तर पाणी जरा कमी सारं दिसे, काही सुखला होता तर मी शेतावर जात राहतो तिकडे तर फार शेताला पाहिजे थोडा पाणी, फुलात पण पाहिजे थोडा पाणी जमला ना, ते सुखेला तर एकदम मावल्या ना इकडचे झाडा बाणा असकी पाडून टाकली. तांबसला आम्ही पोहोचला हॉटला, तिथं बसला जरा मन भजी भजी नाश्ता पाणी केलं. साडूस पण दिसे दिसे ना आम्हाला, तर जरा नाश्ता पाणी मन करू. काय भजी भजी खायचं काय आपले गरीब माणूस ते काय बियाणे सकाळी सकाळीच काय खायचं, तर भजी सांग गरम गरम काढी का म्हणून घेऊन जाईल. तर पण दिसेल ना ना कधी मस्त बाहेर होता मग मग लागू. सकाळी सकाळी मस्तपैकी एक थम्सअप ना भजी अजून एक प्लेट आणत आहे. नाश्ता करू म्हणजे जरा काय साडूस तर हकार पण आहे, तो हकारत आहे ना मस्तपैकी. हो मित्रांनो, काही मला बरेच विचारत रे गाडीच्या कोडेक भरलं, हप्ता कोडा काय कोडा कसं, म्हणजे असं 7-8 जण आहे तर नक्कीच सांगला हवा, काय 10 जण आहे सांगला हवा, जे कॉलवर विचारत जे मेसेज करत काय असा, तर तो पण मी तुम्हाला डिटेल्स सांगता मी भरलं कोडं काय कोडं हप्ता कोडा काय, तो पण त्याचा एक फेशियल व्हिडिओ घेऊन येत आहे, म्हणजे एकदम त्याच्यासाठी काय भरलं कोडं काय त्यासाठी ना जो काय डिटेल आहे तुम्हाला डायरेक्ट सांगत आहे. लॉंग व्हिडिओ मस्त चालू आहे आता फक्त 2 दिवस जरा मी कामात आहे त्याच्यासाठी मस्त भजी भजी तर वारवले आहे. पण आता काय आहे ते नाही झोपेची म्हणजे फ्रेश नुसतं दात बात घासलं आम्हाला, म्हणजे तोंड पण लावला, बाकी आंघोळ बांगोळ आता जरा वेट दिसत आहे. हाच ऑलरेडी तसंच राहते, पण पहिला थंडा मला घेऊ एखाद गिलास, फार पिया हेरवला आहे आपला आहे ना. <clears throat> जव्हार ना दुधनीला जायचा प्लॅन आहे, तर लगेच म्हणजे जास्ती लावून राही नाही मारू. यो भाऊ साहेब कॉलेजला जात आहे ना 2-1 दिवसात आडेफाटा पुणेला 12वीला सायन्स, तर त्यासाठी म्हणजे त्याला जरा रांगच 1-2 ठिकाणी फिरून येऊ, मग त्याला नेऊन ठेवा थोड्या जावं लागेल. तो मस्त तुम्हाला शिवनेरी गड ना माळशेज घाट ना तसं का नजारा दाखवत आहे. पण आता उंदी परवा असं लगेच आपले एक तर पहिला जव्हार जाऊ, नाही तर मग दुधनी बुधनी असं का तिकडच्या ज्या गार्डन बार्डन ते सर्व आपण डिटेलमध्ये फिरायचे आहे. तर आता पहिला भजी खाऊ तर फार भूक लागली आहे, मग तुम्हाला सांगत आहे. चला मित्रांनो, थंडा फंडा खपला, आता जी सामान बामान घ्यायचं ते पहिला घ्या जाऊ, नाही ते मग काय ती दाखवत हा यार हॉटलात बसिला ना असं हडकी माणूस राहते ना, असा तोंडात भरायच्या नाही ए दोस्ती मा इचे ना खास माणूस दोस्ती पण तर माहित ना. सर नाही. बारीक नाही तोंडात घास भरला होता, पण ते आता विचार केला काय कॅमेरा इकडेच फिरवा लावला आहे. त्याच्याकडे आता दपवला तर ना कागद दिसे ना. एवढा भारी थंडा पिया मारत होता तर नाही येईना. वडापाव खाया एवढे दूर गेला नाही मागू ना. बारीक नाही वडापावचा घास भरला ना, तोंडात बोलत आहे आता. चलो झाला, आम्ही जाऊ आता. तर मित्रांनो, आपला काम आता ते आंबेसरीला झाला नाही. आता आम्ही आसागडसाठी निघत आहात. नाही निघेल आहे रस्त्याला. तर आता आसागडला जाऊ ना, काय ते सामान घ्यायचं ते घेऊ. मग तुम्हाला दाखवत आहे काय घेतला काय नाही. तर कसं तर त्याची सामान होता ते आपला भेटला नाही. थोडा भेटला होता, बीजा नाही, म्हणजे मीठ घ्यायचा होता रे, तर ते कटे काय भेटले नाही मिठाचे. तर मला आता आसेगडलाच जाणे. ना आपला रिक्षा CNG सला काम नाही करताय ना, पेट्रोल नबल नाही खात आहे. 100चा टाकला तर वाटेलाच खेपला, म्हणजे 1 लिटर हा गाडीचे काढून टाकला होता घराशी, तर वाटेलाच खेपला. आता घेतला तेव्हा सेटिंग करायचं जरा चालू नाही आता. मग आपले आसेगडला जाणार नांगू काय कसं तिकोट. बघा मित्रांनो, शेवटी असं का आमचा जे सामान वामान घ्यायचा होता ती झाला. असं का अर्धा रिक्षा भरलाय सामानाखाली ना. पुढे बीजे माणूस ना मगाशी दाखव रे जरा कसं दिसत करायचं कट ना. आजी थोडे ना दोन्ही कोणती रिक्षा जाते कट आजी थोडा भरेला फुल रिक्षा ना. आता आम्ही जाता घरा ना. बारीक नाही चढायला लागले आहे, बारीची खंडीची पर चढे का नाही नांगू ना. आता खंड चालू आहे याव ना. फार दिवसाच्या आज रिक्षा काढला तर फार बेस आठवत आहे चालवाय आपण. मग चढाव आहे तर चढे का नाही. 6 गट मिठाचं भरेला, म्हणजे 50 किलो येत होता 300 किलो हवा. तर नांगू आमच्याकडचे असं सांगली तर जबरदस्ती पहिला आता गाड्या पण नाही चढत, पण आता मोठा जरा रोड बनवला ना टकाटक त्याची करता. हा, थोडा आपला रिक्षा चढत चढत आहे, पण नांगू आता काय नाही तर हिला दोघाला आणि राहत कावा टेन्शन नाही. अजून तर चढायचा नाही. आता पहिला घेर उचलला तेव्हा काय पेट्रोलवर करेल तर चढेलच ना. पेट्रोलवर तर पाहिजे थोडा ताकद करत आहो. जरा चढान तर चढली, आता जाऊन डायरेक्ट रोड हा आमच्याकडे वेट आहे. घरात येऊन दाखवता तुम्हाला काय ती. शेतावर सामान घेऊन जाऊ मग.
चला मित्रांनो, फायनली आम्ही शेतावर पोहोचलो. इथं आपली गाडी नाही, स्कूटी ना. मीठ आहे पाहिजे थोडा, मीठ आता खाली करू. जे सामान आहे रे अलग अलग, पण जेमतीन ती फार दिवसात शेंडवला. पेट्रोल 300 रुपयाचा खाला. अशाकडे CNGचा जरा प्रॉब्लेम आहे, झाला नाही बेस. तर बघा मित्रांनो, फायनली फार वाईट दिशे ना, सांज पडली ना आता. तर फायनली रिक्षेत जो होता तो काय ना की सामान होता, मीठ बिट्टी घराने ठेवला ना, आटिका काढली, डहाणूत गेले. डहाणू जरा काम होता, डहाणू जरा काम झाला. मग त्याला वर्षी ना आता सध्या झरी एक वर्ष आहेत ना, तिथं पोहोचला आहे. तिथं जरा काम आहे की मित्राचे इथं, म्हणजे असं जरा काम आहे. तर रस्त्याच्या रस्ता काय की तुम्हाला दाखवतो ना, काय काय गोडीला हरी होतं ना, तर त्याच्यावर आपली काही व्हिडिओ काढला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काय तर लोक दाखवला नाही. पण सध्या तो एक जागी जाते ना, म्हणजे तसंच मिळाला हा. तर आता मी सध्या झरीला एक वडत हा, तशी जरा वरवाडाला जायचं ना, मग डायरेक्ट घरा. बघा मित्रांनो, आपली गाडी. रात पडली, पण जरा कॅमेरा आपला मोबाईल आम्हाला दिसत नाही, दिसत आहे रे. सॅमसंग नाही रे. गाडी इथे लावली नाही नाही मित्राच्या नवीन R15 ती महिन्याची ती नाही पाडेल ती, ही BJI V3 ती घेतली ना. आता जरा या नाला वाईट होता ना, गाडी ना जाई नाही, तर आम्ही नांगा आलं. तर रात पडीला असे झालं तर 8 वाजाय दिला, पण आता माहीत नाही पाणीचे दिसतं जरा दिसत आहे. ही मित्राची गाडी आहे. तर एवढाच व्हिडिओ, व्हिडिओ काही जास्त दाखव नाही. एकसारखा म्हणजे कार घेऊन नवीन घेतली तर एकसारखा म्हणजे दाखव असा करून मी आज काही व्हिडिओ काढला नाही जास्ती. फक्त आता मला व्हिडिओ एंड करायला लागेल ना, त्याच्याकरता इकडे येते ना, तर तुम्हाला सांगा पाहिजे की नाही. तर मग एवढाच व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ना, व्हिडिओमध्ये जोडून राहा.